नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 30 डिसेंबर 2024 रोजीचं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय आहे महाराष्ट्र अन्न व औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा 2023 रोजीचं सुधारित मुलाखत कार्यक्रमाबाबतचं जे आलेलं प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. आयोगाचे समक्रमांकाचे दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजीचे प्रसिद्धीपत्रक MPSC आयोगामार्फत घेण्यात आलेल्या अन्न व औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा 2023चा निकाल आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला असून आयोगाच्या संदर्भाधीन प्रसिद्धीपत्रकानुसार मुलाखत कार्यक्रम प्रसिद्ध करण्यात आला आहे. तथापि 3 जानेवारी 2025 रोजी आयोजित केलेल्या खालील नमूद मुलाखत कार्यक्रम क्रमांक असलेल्या उमेदवाराच्या मुलाखती प्रशासकीय कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. तर परीक्षेचे नाव आहे महाराष्ट्र अन्न व औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा 2023. मुलाखतीचा दिनांक होता 3 जानेवारी 2025. मुलाखतीचा क्रमांक होता 181 ते 200 आणि सुधारित दिनांक जो आहे तर तो MPSC आयोगाकडनं लवकरच कळवण्यात येईल असं याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर हे होतं 30 डिसेंबर 2024 रोजी MPSC आयोगाचं जे आलेलं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. तर हा व्हिडिओ जे आहे तुमच्या मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा आणि तुम्ही पण MPSC आयोगाच्या परीक्षेसाठी तयारी करत आहात का आणि तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करत आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.